बातमी साताऱ्यातून समोर येते. सातारा जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेसाठी 18,000 अर्ज बोगस आलेले आहेत. कांदा लागवड न करताच विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडून शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेत. बोगस अर्ज करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल होणार असल्याचं कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे यांनी म्हटलंय.
सातारा जिल्ह्यामध्ये कांदा पिकाची लागवड सुमारे 3300 हेक्टरवरती झाली, परंतु विमा क्षेत्र जे होतं ते साधारणपणे 12,000 हेक्टरपेक्षा जास्त होतं. तर या विमा क्षेत्रामध्ये तफावत आढळल्यानंतर सुकाणू समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आपण त्या सर्वांचं व्हेरिफिकेशन केलं आणि 9,000 जे अर्ज, 9,000 हेक्टर जे जे 18,000पेक्षा जास्त अर्ज होते, ज्याच्यामध्ये एकतर ओव्हर इन्शुरन्स होता किंवा पीक नसताना विमा केलेला होता, तर अशा सर्व अर्ज आपण रद्द केले. शासनाकडे तशी शिफारस सुकाणू समितीने केली आणि शासनाने ते रद्द केले. त्यामुळे शासनाचा सुमारे 5.5 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू हा वाचलेला आहे.